मित्रांनो, आजचा एक नंबरचा मानकरी आपला आता नवीन ओळख असणारा पब्लिकचा भिताड म्हणून त्याला आता ओळख मिळाली, सातारा एक्सप्रेस राजधानी एक्सप्रेस बलमा आणि अक्षय मोरे आपल्या सोबत आहेत. आणि अं, असं झालं आता अं, शेठ अं, एक नंबर आणि गुलाल आणि बलमा ही एक आता समीकरण झालं, जाईल तिथे एक नंबर, जाईल तिथे एक नंबर.
हॅलो, उद्या जाणार आहे म्हसवडला? कधी जाणार?
काय सांगचाल आज?
आता बैलाचं नियोजन व्यवस्थित चालू आहे किंवा पैरे व्यवस्थित होतात,
ते जाणार.
हा
त्यामुळे बैल गुलालात आहे.
हा
नियोजन व्यवस्थित असलं की बैल गुलालात राहतो.
हा आता आपण तसा बैल दाट एवढा काय पळवत नाही, पण त्याच्या नशिबाने तुम्ही असा दाट पळवला का त्या- ती घडून आला असं?
नाही नाही घडून आले. कसं असतंय, ह्या क्षेत्रात माणुसकी पण जपली पाहिजे.
हम्म.
प्रत्येक वेळी कोणाला डावललं गेलं नाही पाहिजे, मैत्रीचे संबंध राहिले पाहिजेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा बैल म्हणजे आता सध्या दोन तीन अड्डे दाट पळवला गेला, आता बैल काही दाट पळवला जाणार नाही.
हम्म मग इथून पुढे आता आपला बलमा असा म्हणजे दहा दिवसानंतर किंवा आठ दिवसा असा दिसणार.
हा चार पाच दिवसाच्या गॅपवर बैल दिसेल पळायला अड्ड्यात.
हम्म. आता तुम्ही काय सांगचाल, त्या दिवशी तुम्ही नव्हता, त्यांनी तुमची लय आठवण काढलेली, आज काय सांगचाल आपल्या बलमाने एक नंबर आणि बलमा जाईल तिथं एक नंबर करतोय, तुम्ही काय सांगचाल?
त्याला बोलल त्या बैला एवढं कमी तर आमची इज्जत राखतो बालमा.
हा
मेन त्या बैला खेळ आमचा की आपण आमच्या इज्जतीसाठी बैल पळतोच.
हा
त्यादिवशी दा सांगोल्या धावून दिलं बैलाने की मालकासाठी मी काय करू शकतो, त्यामुळे त्या त्याला त्या त्याबद्दल बोलायला एवढं कमीच आहे.
हम्म. कारण आम्ही बाईट घेतली त्या दिवशी गोट्यावर, अक्षय शेठ म्हणाले की बैल हा त्यांचाच आहे.
बैल आमचाच आहे, बैलाच त्याचा आमच्या तुझा कुठल्या गोष्टी ते आमचा घरातला बैल आहे, म्हणजे आमचा ती दोस्तीत आहे, त्यामुळे ते विषयच येत नाही. आमची कधी पळू शकते ते.
हा.
आणि त्या बैला आमचा सगळ्यात जास्त जीव आहे, म्हणजे आमचा सरदार असला तरी माझा जीव बालमाव जास्त आहे.
हा. हम्म.
तो आमचा घरचा ही पण घरचा, पण बालमाव जास्त जीव असतो.
मग आजचं हे नियोजन कोणी तुम्ही केलेलं का?
आम्हीच केलं नियोजनला काय आमच्या ते साखरे पाटलांचं नियोजन करते, पण कधी काय बोलत नाही ते.
मग कसं हे नियोजन घडवलं आज? हम्म.
म्हणजे आमचा संबंध त्यांचं सगळे दुसते आहे, म्हणजे आमच्यात बाहेरचं कोणी नाही, म्हणजे संबंध आम- त्यामुळे टिकलेत आहे.
हम्म.
आणि या क्षेत्रात नीतिमत्ता चांगली असली ना काही कमी पडत नाही, फक्त नीतिमत्ता चांगली लागते त्या क्षेत्रात.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही बी कोणाला वाईट बोलत नाही, त्यामुळे आम्हाला परमेश्वर उभा राहतो आमच्या पाठीमागे.
हम्म. आणि पब्लिकचा पण आशीर्वाद बलमाला एवढा आहे की जाईल तिथं आता कुठल्याही पेजवर जावा का इन्स्टा, फेसबुक किंवा युट्यूबवर आपला बलमा सगळीकडे दिसतोय, कारण त्याचे चाहते आता एवढे वाढलेत. काय सांगचाल चाहत्यांना, काय सांगचाल शेठ?
नाही नाही बैलाच्या आता फॅन फॉलोईंग वाढलेले आहेत, इंस्टाला अकाउंट आहे त्याच्यावरचे पण फॉलोअर्स वाढलेले आहेत.
हम्म.
असंच माणसांचं प्रेम भेटत राहावं बैलाला, हीच इच्छा व्यक्त करतो.
हम्म. आता प्रशांत ड्रायव्हरने पण सांगितलं मला की अक्षय शेठ काय बोलते ती की बैल प्रशांतच आहे, तर काय सांगचाल त्यांच्याविषयी, काय सांगचाल? कारण त्यांचं आणि बलमाचं एक असं वेगळं नातं झालं का झाले?
नाही, घेतल्यावर लहानपणापासून प्रशांतच बैलाची गाडी आणतोय, त्यामुळे बैल कधी कमी पळतोय कधी जास्त पळतोय सगळं सांगतो.
हम्म.
म्हणजे नाही का आज आपला बैल कमी पळालाय किंवा चांगला पळालाय, हे सगळं म्हणजे आमचं काय असेल ते खरं बोलणं असतंय.
हा. हम्म. हा.
खोटं बोलून काय आपल्याला करायचं नाही. त्याला विचारलं आज बैल पळाला की तो पळालाच नाही, पळाला की डायरेक्ट सांगणार बैल पळाला नाही, बैल आपल्याला गॅपवर ठेवायला लागेल किंवा बैल आजार एक काय बघायला लागेल.
हा. हा. हा.
म्हणजे मित्रांनो त्यांनी असा अक्षय शेटनी चांगला एक संदेश सांगितला की आपला बैल जर कमी पळत असला तर आपण ती मान्य केलं पाहिजे की बाबा त्याला कुठेतरी रेस्ट देऊन किंवा त्याच्या जीवाची पण काळजी घेतली पाहिजे.
कोंडाचं बारक्या कोंडाचं पाखरे.
आणि आता नवीन आता तुमच्या बलमाच्या दावणीला आहे, म्हणजे तो कुठेतरी त्याची वाण नाही पण बलमाचा गुण पण त्याला लागेलच. आणि आज पण बघितलं पब्लिकने की वासरू पळालं कसं, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
नाही नाही, आज आणलेलं त्याला पायरा काय केला नव्हता आपण.
हम्म
इथं आल्यानंतर अं, शाहीर म्हणून बैल आहे समीर भाई इस्लामपूर यांचा, त्या बैलाचा पायरा केला आम्ही इथं आल्यावर.
हम्म हम्म हम्म
रान बघितल्यावर खोंड किती रान पळेल काय सांगू शकत नव्हतं, पण रेरिंग केला, आणलाय पळावला, पण आज चांगलाच पळाला.
हा
म्हणजे आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आज खोंड पळाला.
हा
गट काढला सेमीला, काय गाडी लगेच अडतीसाव्या गटात पळाल्यावर लगेच सेमीला पळा गेल्यामुळं सेमीला कमी पळाला, पण त्याचं काही वाईट नाही एवढं.
हम्म
आजचं त्याचं दुसरंच मैदान होतं, पण आज चांगलाच पळाला खोंड.
हा म्हणजे दुसरंच मैदान आणि एवढा त्याने चांगला परफॉर्मन्स दाखवला, म्हणजे कुठेतरी बलमाची त्याला सवय लागली का निकालात हावरापणा करायची.
हा चांगला पळाला आज.
निकालाचा गाड लावतो
लागला तर ती तुम्हाला प्रशांत ड्रायव्हर सांगू शकतो, मी काय सांगू शकत नाही, कारण गाडी प्रशांतच आणली वासराची. पण तुम्हाला
प्रशांत ड्रायव्हर इकडे आहे जरा दोन शब्द सांगा. अक्षय शेठ तुम्हाला बोलवतायत कारण बैलच तुमच्या आहेत ती, त्यांनी सांगितलेच.
ते बोले
काय आज वासराचं काय सांगचाल आज?
वासरू पळायला चांगलं, म्हणजे गेल्या अड्ड्याला काढलं, पहिल्या अड्ड्याला तेव्हा जरा वेळेस कमी पळालं, म्हणजे गाडीच पळाली नाही नीट.
हम्म हम्म
पण आज भरपूर रान होतं आणि त्या अड्ड्याला रान पण कमी होतं आणि आज पल्ला बी होता चांगलं, पुढं पुढं चांगलंच पळालो वासरू.
हम्म हम्म हम्म
चांगलं म्हणजे अपेक्षित आपल्याला होतं ते पळालं.
हम्म म्हणजे आता त्यांनी सांगितलं तसं ते वासरू घेतलं आणि आता अं, बलमाच्या आशीर्वादाने किंवा बलमाचे फॅन आहेत त्यांच्या आशीर्वादाने ती वासरू पण तुमचं असंच अक्षय शेठ पुढे नाव करणार दिसतंय, त्यांनी सांगितलंय पण. कारण आज त्याने दाखवलंय की अं, दुसरं मैदान आणि तोंडाला त्याने निकाल घेतला.
पण ते-
तर अक्षय हम्म
मग त्याच्या आ, वयाच्या मनानं अपेक्षेपेक्षा त्यानं जास्तच पळाला आज, असं आहे.
हम्म तर अक्षय शेठ आपला बलमा आता असंच नाव करेल आणि कायम तर तुमचं नाव असं ठेवणार आहे उंचीवर, कारण बलमाला अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांचा आशीर्वाद आहे. कारण ते त्याने एवढ्या आजारात उठून अख्ख्या महाराष्ट्रात आता दहशतच केली म्हणायला लागेल. आता हे दहशत शब्द बलमासाठी वापरायला लागेल.
हा खेळ आहे, हार आहे, जीत आहे.
हम्म हम्म
आज जिंकलं जरी असलं तरी उद्याचा दिवस कोणी सांगितलं,
हा बरोबर आहे.
त्यामुळे काय
बोला की पण.
लय आनंदात असं काय एकदम हे करायचं नाही की काय छाती काढून फिरायचं नाही की एक तीन अड्डे एक नंबर केलाय म्हणून चौथ्या अड्ड्याला पण एक करेल.
हा हा हा
कधी काय घडेल सांगू शकत नाही.
म्हणजे मित्रांनो त्यांनी चांगलं सांगितलंय, खेळ खेळा संयमाने खेळा, हा खेळ आहे.
बैल आता पहिल्या मुडगावर पळायला लागलाय पहिल्यासारखा, आणि आता लगातार तीन चार मैदानं झाले एक नंबर बैल एक नंबरच करतोय, त्यामुळे ते समीकरण जुळल्यागत झालेलं आहे एक नंबरचा आता बैलाचं.
हम्म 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 म्हणजे आता नक्की त्यात काय असा बदल काय घडलाय हो? कारण जाईल तिथे एक नंबर ठरलेलाच आहे.
बदल म्हणजे असं काय नाही, त्याचं एक पळण्याचं पळ वाढलेला आहे जरा पहिल्यापेक्षा आता.
हम्म.
म्हणजे एक दोन तीन महिन्यापूर्वी जे दोन तीन नंबरला पळायचा तो आता जरा गती लावून पळायला लागलाय.
हम्म.
परवा पण पब्लिकच्या साईडने एक नंबर केला त्यानं.
हम्म.
तर थोडक्यात ते थोडंसं मॅच्युअरपणा आल्यामुळे तो गती जास्तच लावायला लागलाय आता.
मग आता त्याच्यात असा दावणीवर वगैरे काय बदल असं जाणवतो का?
धावणीवर म्हणजे धावणी बैल शांतच असतो नेहमीप्रमाणे. आता परवा तुम्ही मुलाखत घेतली धावणीवर पण, आणि मैदानावर आल्यावर बैल अग्रेसिव्ह होतो, ऍक्टिव्ह होतो, जरा फरक पडतो मैदानात आणि धावणीत.
हा. हम्म. हम्म.
धावणी जेवढा शांत असतो तेवढा मैदानात तो शांत नसतो. आता तुम्ही पण प्रत्येक मैदानावर बघत असाल बैलाची, मी प्रत्येक वेळेला जसा फेरा पडेल तसा बैल जास्तच गती लावायला लागला आता पहिल्यापेक्षा.
हा. हम्म. मग आता आजचं त्याचं नियोजन हे कसं कसं होतं, कोणी कोणी काय काय केलं काय सांगा की कोणी कोणी त्या सहकार्य.
नाही, नियोजन हे नेहमीप्रमाणे अक्षयच करतो.
हम्म.
आमचे शंकर, केदार जे आमची टीम जे नेहमी काम करते ते सगळ्यांनी आज काम केलं.
हम्म. हा.
आणि नियोजनाच्या बाबतीत ते अक्षयचं अक्षयला माहित असतं.
हम्म.
आणि आम्हाला फक्त बैल नेणे, बैल जोट्याखाली आल्यावर कळतंय की कुठल्या बैलावर पळायचे आज.
मग आता आज ज्यावेळेस सकाळी नियोजन केलं इकडे आता कुठंतरी असं मनात होतं का की एक नंबर आज मिळेल म्हणून?
आणि निश्चित वाटलेलं जरा, कारण आता बैल लगातार तीन चार मैदान एक नंबर मध्ये पळतोय. आज वाटलेलं की गाडी राहणार राहणारी आम्हाला तर माहितच होतं.
हा.
ते एक नंबरची अपेक्षा होतीच म्हणायचं काय हरकत नाही, कारण ह्याच आपण वासराभर मनसे केसरीचा एक नंबर इथंच केलेला, त्यामुळे वासरू बैलाला साथ देतो, त्यामुळे एक नंबर करायला अशी अपेक्षा होती आणि त्या अपेक्षा पूर्ण केली बैलांना आमची.
हा. हा. हम्म. हम्म.
पण वाटलेलं थोडस की निम्म्यापर्यंत गाडी जरा व्हायचं मागं पळत होती, पण जसं निकाल रेषा जवळ आली तसं तसं बैलांची रुचिकाला दाखवल्या अवगत केलेली आणि निकाल घेतला एक नंबरचा.
म्हणजे बालमाची एक कलाच आहे ती,
कला आहे निकाल घेणं हे त्याची कलाच आहे.
दोन तीन कासर राहिले की तो निकाल घेणार.
शेवटच्या दोन एका आसराभर अंतरात तो शेवटच्या दोन चार जापत अख्खा निकाल घेऊन जातो. आता परवा पण तुम्ही बघितलं असं सांगोल्याच्या मैदानात, अंगापूरच्या मैदानात पण चांगली गाडी पळाली.
हम्म. हा.
एक समीकरण झाले तर निकाल घेण्याच्या बाबतीत त्याला म्हणजे शक्यतो तो कोणाला हात धरून देत नाही निकालाच्या बाबतीत.
हम्म.
आणि वर परसू जर ड्रायव्हर असल्यावर तर काय सहज निकाल घेतो बैल, त्याचा काय वादच नाही.
प्रशांत ड्रायव्हरांना तो जास्तच दोन पाऊंड टाकतो.
जास्त पळतो बैल आता. हा, सर्व ड्रायव्हरांपेक्षा प्रशांत दोन पावणे जास्त पळतो बैल.
मग कसं होतं आता तर बैल आता हे पण झालं ना, आता थोडासा हे झाला, गती पण लावतोय त्या पद्धतीने, त्यामुळे काय त्याची अडचण नाही तशी काही.
हम्म.
लोकांना शब्द.
तरी पण थोडं जरा ह्या वेळी जरा जास्त दाट पळवला, काही प्रॉब्लेम नाही.
हा.
पण
हा. आता मग इथनं पुढं कसं नियोजन त्याचं मग आता?
नियोजन इथनं पुढे तर बघू आता, आहेत भरपूर मैदान आहेत, मोठी मैदान आहेत, त्याच्या पद्धतीने आता बघू.
हा. कारण आता ज्यावेळेस त्या दिवशी एक नंबर केला पब्लिकनं, त्याचं जेवढं फॅन आधीपासूनच त्याचं फॅन आहे ती महाराष्ट्रात सगळ्या, पण त्या दिवशी जे त्यानं केलं करून दाखवलं तिथपासून त्याचं इतकं फॅन वाढलेत.
हम्म. हम्म. फॉलोइंग पण वाढलेलं आहे आणि आहे बैलाचं पळ पण वाढलेलं आहे, त्या प्रमाणात फॅन फॉलोइंग पण वाढलेलं आहे, निश्चितपणे फॅन फॉलोइंग वाढलेलं आहे आणि बरं आहे आपलं, म्हणजे आपलं आनंदच आहे ना.
हा. हम्म. हम्म.
तरी इथून पुढच्या वाटचालीस पण तुम्हाला शुभेच्छा. आपला बलमा असं सगळ्या त्याचं फॅन्स लोकांचं मन राखल आणि एक एक नंबर करत राहील. तर मित्रांनो, आपल्या सोबत आहेत प्रशांत ड्रायव्हर. बलमा म्हणले की प्रशांत ड्रायव्हर, प्रशांत ड्रायव्हर म्हणले की बलमा, हे समीकरण जुळलेलं आहे. आज काय सांगचाल, एक नंबर झालाय.
एक नंबर झाला, म्हणजे हॅट्रिक झाली आज इथं या अड्ड्यात सुंदरची.
हा आता प्रशांत ड्रायव्हर मागाशीच समालोचक पण बोलले, आता तुमचं नवीन एक नामकरण झालंय सलगरी प्रशांत ड्रायव्हर, तर काय सांगचाल आता,
हा, काय आता काय नावात नाव काय प्रेम माणसांच्या आपलं जे प्रेम आहे ते प्रेमापोटी नाव.
काय सांगचाल काय? कारण बलमा हम्म हम्म कारण बलमा जिथे दिसतो तिथे तुम्ही ठरल्या की आहेच.
हो हो, बैलच आपला.
हा, म्हणजे बैलच तुमचा आहे असं काय शेट म्हणत नाही ते.
हो, ते बैल आहे म्हणून आपण आहे असा विषय.
हा, म्हणजे बलमानं भरपूर तुमचं नाव केलंय.
हो, बलमाच्या आधी म्हणजे ह्या क्षेत्रात, बैलगाडी क्षेत्रात या नादात आलो ती माऊलीचा गोट्या पहलवान आणि अक्षय मोरे ह्यांच्यामुळे आज जी प्रशांत ड्रायव्हर जी आहे का नाही ती ह्या दोघांमुळे, नाही तर कोणाला माहित नव्हतं प्रशांत ड्रायव्हर कोण.
हा हम्म हा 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 हा
आणि मला नाद पण नव्हतं. मी एक कोंड घेतला, तो माझ्याकडे घरी होता.
हा हम्म
त्या कोंडाव म्हणजे काय झालं, ह्यो नाद असा की आपण याला पैसे आपण खर्च करायचं.
हा हा
ड्रायव्हर व्हायचं कारण महत्वाचं सांगतो मला की आपण पैसे खर्च करायचं आणि उगाच एवढ्यात मिली तेवढ्यात मिली.
हम्म हा
आम्ही एका अड्ड्याला गेलो बंदीत, तेव्हा नुकतेच गट्टू फायनल झालं, पण त्यात बी आपल्याकडे बैल होता तेव्हा रायगावातला तो शंकर म्हणून कोंड होता माझ्याकडे.
हा हम्म हम्म
तेव्हा ती गाडी आम्ही गेलो तिथं आम्ही सहज राहत होतो, पण तिथं जरा ड्रायव्हरनं कॉल केला आणि आम्हाला तो अनुभव नव्हता, लय नवीन होतो आम्ही.
हा हा
पण तिथं आम्ही सहज राहत होतो. दोन गाड्यांचा गट होता, त्या गटात बी आमची गाडी लॉबी होऊन पुढे उतरली.
हम्म हम्म
मग ते आपल्याला पहिल्यापासून म्हणजे राग सण होत नव्हता.
हम्म
त्या जिटीत म्हणलं पैसे गेले तर आपलं जाते, त्यामुळे आपण स्वतःच बसायचं, काय भिऊ एवढ्यात मिळेल तेवढ्यात ती कारण नको, आपणच बसायला होईल ती होईल.
हा हा हम्म हम्म
मग रेसला बसायला लागलो, आमच्यातलं कोण पळत होता आमच्या गोट्या शेजारी, आणि रायगावातनं बैल आणला चिम्या म्हणून.
हम्म हम्म हम्म
त्या गाडीवर मी बसलो फेऱ्याला, गावात फेरा बिरा टाकायून परत अड्ड्याला गेलो. मी पहिल्या अड्ड्यातच गट काढला आमच्या इथं सोनगावला बघत्याची तिथं त्या गाडीवर बसून.
हा
मग तिथनं आपलं चालूच झालं.
मग आता तुमचं नाव सगळ्या महाराष्ट्रात झाले, प्रशांत ड्रायव्हर आणि बलमा हे नाव ही कायम सगळ्यांच्या तोंडात येतं. आता हा पण बलमाच्या धावणीचा आहे, ह्याचं काय सांगचाल?
हो, हा कोंडा आपण आणला समीर भाईपासून.
हा
कोंडाला दोन फेरं काढलं, त्या दिवशी पहिला अड्डा केला, ते जरा फेल गेलो आपण.
हम्म हम्म हम्म
पण आता आज कोंडानं म्हणजे चांगलाच गट काढला, चांगल्या गाड्या होत्या त्यात गट काढला.
हम्म हम्म
सीमेला जरा खाली ठेस कळलं, त्यामुळे पण चांगलं पळालं.
हम्म हम्म
पुढं काहीतरी बैला मागं करेल.
आता कितव्या मैदानात त्याला आणलंय?
हे दुसरंच मैदान त्याचं.
म्हणजे मित्रांनो बघा, दुसऱ्या मैदानात आले आणि चांगल्या फरकानं गट पास केला त्यानं आज.
हो, गट गट म्हणजे चांगला म्हणजे चांगलाच पळाला कोण गटाला.
आता तुम्हाला तुम्ही बैलमा बलमा सोबत असता किंवा अनेक बैलांच्या तुम्ही गाड्या हाकलेल्या आहेत, तर त्याचं भविष्य काय आहे हो? काय सांगचाल?
कोण पोहतो पुढं पुढं कोण चांगलाच पळाला, बैल खाली कमी पळू दे एक चार ओढ्या, पण पुढे पुढं पळायलाच पाहिजे. निकालात पळाला तर निकाल आहे, खाली पळून काय उपयोग आहे?
हा हा
तसा कोण पुढे पळतोय चांगला पुढं. आता घडवायचं आपल्या हातात आहे ना, त्याला बैल चांगली घालायची.
हम्म हम्म
उगाच इधरी बैल घातली तर ती एकदा जर फॉल बिल बाहेर जायला लागलं तर त्याला शिस्त लागत नाही ना, असा विषय.
हम्म मग कुठंतरी बलमा सोबत राहून वान नाही पण त्याला गुण लागायला लागलं का निकाल घ्यायचं?
हो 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 घाटाला जामच पळाली, तिथे शेजारी राहून राहून थोडं थोडं कोण येतेलीच.
हा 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 म्हणजे मित्रांनो बलमा सोबत राहून राहून त्याला बी ती सवय लागली. दोन तीन कासर राहिले की सगळ्यात हाणतच पुढे यायचं.
हम्म गटाला आम्ही मागच पळत होतो तसं गटाची व्हिडिओ गटाला मागच पळतो, पण पुढे एक दोन तीनशे फुटात गाडी चांगलीच पळाली आणि बैल पण चांगला होता ना शाहीर, त्यामुळं चांगली पळाली गाडी.
हा हम्म हम्म हम्म
कोंडान बैलाला साथ दिली चांगली गटाला.
हम्म तर पुढच्या वाटचालीस शुभेच्छा तुम्हाला. असंच बलमाचं तुमचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात होत जाईल आणि ही पण वासरू तुम्ही गाडाव चालच असं, कारण तुमचा अनुभव आता ह्यातले वाढलेला आहे. शुभेच्छा तुम्हाला.
तुमचा आशीर्वाद असल्यावर होणार की हो.
धन्यवाद.
धन्यवाद.